मुलांची लग्न, नोकरी, त्यांची प्रगती होत नसेल, प्रत्येक कामात अपयश, अडचणी, अडथळे येत असतील तर ही आहेत पितृदोषाची लक्षणे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मुलांची नोकरी, लग्न, आरोग्य, प्रत्येक कामात येणारे अपयश. आपल्या जीवनात काही वेळा असे क्षण येतात जे आपण समजून घेऊ शकत नाही. पैशांचा तुटवडा, नोकरीतील अडचणी, वैवाहिक समस्या, आरोग्याच्या अचानक येणाऱ्या संकटांमध्ये आपण सर्व काही नीट करत असताना तरीही आपल्यावर संकटे येत राहतात. जेव्हा पूर्वज समाधीला शांती न मिळालेली असते किंवा त्यांच्या कर्मांचा योग्य रीतीने पारायण किंवा श्राद्ध होत नाही, तेव्हा त्यांचा संताप आपल्या पिढ्यांवर परिणाम करतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की पितर आपल्या संतानांवर आपले आशीर्वाद किंवा क्रोध दाखवतात. लोकांमध्ये पितर त्रास देतात का असा विश्वास का आहे? प्राचीन काळात जे लोक श्राद्ध आणि पितृकर्म पूर्ण करत नसे त्यांचे संतती अपयशी होतात. अनेक उदाहरणे आहेत जिथे कुटुंबातील आर्थिक अडचणी, अपयश किंवा अनपेक्षित संकटे पितृदोषामुळे असल्याचे मानले गेले. पितर आपल्या संततींना त्रास देतात ही कल्पना केवळ आध्यात्मिक नाही, ती एक सतत स्मरण करून देणारी चेतावणी आहे. पूर्वजांचा आदर करणे आणि कर्मयोग पाळणे गरजेचे आहे. याचा रहस्यमय दृष्टिकोन असा आहे की पितर आपल्याला स्पष्टपणे दिसत नाहीत, पण त्यांच्या प्रभावाची लहरी आपल्या जीवनात सतत जाणवतात. काही वेळा स्वप्नात, घरातील अचानक घडणाऱ्या घटना किंवा मानसिक त्रास हे पितृदोषाचे संकेत मानले जातात. या संकेतांना समजून घेणे आणि योग्य उपाय करणे आवश्यक आहे, नाहीतर ती समस्या हळूहळू वाढते आणि संपूर्ण कुटुंबावर त्याचा परिणाम करते. पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांशी संबंधित एक आध्यात्मिक दोष. जेव्हा पूर्वजांचा समाधी किंवा आत्मा शांतीत नसतो किंवा त्यांचे कर्म, श्राद्ध, तर्पण नीट केले जात नाही, तेव्हा त्यांच्या संतापाचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. पितृदोष आपल्या जीवनात अचानक संकटे, अपयश, मानसिक आणि आर्थिक अडचणी, वैवाहिक समस्या आणू शकतो. धर्मग्रंथांमध्ये म्हटले आहे की पूर्वजांच्या तर्पणाचा अभाव किंवा त्यांच्या इच्छांचा अपमान केल्यास संततीच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम होतो. याचाच अर्थ असा की आपले जीवन केवळ आपल्या कर्मांवर नाही तर पूर्वजांच्या आशीर्वादावरही अवलंबून असते. पितर आपल्या मुलांना का त्रास देतात?
पितर त्रास देण्याची मुख्य कारणे अनेक आहेत. त्यांना संताप येतो किंवा ते आपल्या संततीचे जीवन सुधारण्यासाठी चेतावणी देतात. याची मुख्य कारणे खालीलप्रमाणे. एक म्हणजे श्राद्धाचा अभाव. पूर्वजांच्या मृत्यूनंतर योग्य श्राद्ध आणि तर्पण न केल्यास पितर संतापतात. हे संताप आपल्या मुलांवर अडचणी, अपयश, मानसिक त्रास म्हणून व्यक्त होतो. कुटुंबातील नकारात्मक कर्म. जर घरातील लोक कृतज्ञता, उप अपकार किंवा धार्मिक नियमांचे उल्लंघन करतात तर पितर संतापतात. त्यांच्या संतापामुळे आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या, नोकरीतील अपयश येते. पूर्वजांचे अपूर्ण कर्म. तिसरे कारण, पूर्वजांनी जीवनात काही अपूर्ण कामे सोडली असल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. हे अपूर्ण कर्म त्यांच्या संततीवर परिणाम करतात. आता पितरांचे प्रकार. पितर आपल्या संततींवर विविध प्रकारे प्रभाव टाकतात. त्यांचे मुख्य प्रकार खालीलप्रमाणे आहेत. एक, आर्थिक पि आर्थिक पितर. या प्रकारच्या पितरांचा संबंध धन संपत्तीशी असतो. हे लोकांच्या जीवनात अचानक आर्थिक संकटे, बँक कर्ज, व्यवसायातील अडचणी आणतात. नंबर दोन, आरोग्याशी संबंधित पितर. हे पितर आरोग्याच्या अचानक येणाऱ्या समस्यांचे कारण हा प्रकार असतो. शारीर शरीरात रोग, मानसिक तणाव, निद्रानाश किंवा दीर्घकालीन आजार यासाठी हे पितर जबाबदार असतात. तसेच वैवाहिक पितर. या प्रकारच्या पितरांचा संबंध वैवाहिक आयुष्याशी असतो. लग्नातील वाद, भांडणं, नोकरीतील तणाव किंवा संततीच्या जीवनात अपयश या माध्यमातून हे त्रास देतात. तसेच मानसिक त्रास देणारे पितर. काही पितर मानसिक, भावनिक त्रास देतात. आपले जीवन नेहमी चिंता, भय, अनुत्तीर्ण होणारे निर्णय, मानसिक तणाव यामध्ये बदलते. पितृदोषाचे धार्मिक आणि आध्यात्मिक कारणं. धर्मग्रंथ आणि पुराणांमध्ये असे सांगितले आहे की पितृदोष हा कर्मयोगाचा परिणाम आहे. आपल्या पूर्वजांनी केलेले अधुरे कर्म, अपूर्ण पूजा, तर्पण, दान या गोष्टींचा परिणाम संततींवर येतो. पितर आपल्याला त्रास देऊन धर्माचे पालन करण्याची, कर्म सुधारण्याची आणि आध्यात्मिक उन्नती करण्याची प्रेरणा देतात.
पितर त्रास देतात का किंवा आशीर्वाद देतात, नेमके काय? पितर फक्त त्रास देत नाहीत, तर योग्य कर्म, पूजा आणि तर्पणाने आशीर्वादही देतात. जर आपण योग्य रीतीने श्राद्ध, तर्पण, दान, सेवा करत असू तर पितर आपल्या जीवनात सौभाग्य, संपत्ती, आरोग्य आणि प्रगती आणतात. पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांशी संबंधित आध्यात्मिक दोष. पितर संततींवर त्रास देतात कारण श्राद्धाचा अभाव, अपूर्ण कर्म किंवा घरातील नकारात्मक कर्म. पितरांचे प्रकार: आर्थिक, आरोग्य, वैवाहिक, मानसिक. पितर फक्त त्रास देत नाहीत, योग्य उपाय करून आपल्याला आशीर्वाद देऊ शकतात. पितृदोषाचे जीवनातील संकेत. पितृदोष असताना जीवनात अनेक सूक्ष्म पण सतत येणारी अडचणी जाणवतात. हे संकेत आपल्याला सांगतात की आपल्या जीवनात पूर्वजांच्या संतापाचा प्रभाव आहे आणि योग्य उपायांची आपल्याला आवश्यकता आहे. आर्थिक संकटे सतत येणे. नंबर एक, कुटुंबात पैशाचा तुटवडा, व्यवसायात नुकसान, बँकिंग समस्यांचे सतत येणे, कुठल्याही मेहनतीला योग्य फळ न मिळणे. तसेच पूर्वजांच्या संतापामुळे संपत्ती टिकत नाही आणि घरातील आर्थिक स्थैर्य राहत नाही. नंबर दोन, आरोग्याच्या समस्या. अचानक आणि दीर्घकालीन रोग ज्यावर औषधोपचार प्रभावी ठरत नाही. नंबर तीन, मानसिक ताण, चिंता, डोकेदुखी, अनिद्रा यांसारख्या समस्या सतत जाणवतात. पितृदोषामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमजोर होते. नंबर तीन, वैवाहिक अडचणी. जोडप्यांमध्ये सतत भांडणे, गैरसमज, संवादाचा अभाव, संततीचे शिक्षण, करिअर किंवा वैवाहिक आयुष्यात अपयश. पूर्वजांच्या संतापामुळे कुटुंबात शांती न राहणे. तसेच नंबर चार, स्वप्नांद्वारे काही संकेत मिळतात. काही वेळा पितर आपल्याला स्वप्नातून चेतावणी देत असतात. मृत्यू, रक्त, पूर्वजांची उपस्थिती किंवा अंधकारमय स्वप्ने पितृदोषाचे संकेत असतात. या स्वप्नांमुळे व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होते आणि तो आपल्या आयुष्यातील दोष लक्षात घेतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.